नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पुणे शहरातील NDA road चांदणी चौक या ठिकाणी. चांदणी चौकामध्ये खरं तर आपलं दृश्य जे आपण पाहतोय यामध्ये धोकादायक पद्धतीने रस्ता ओलांडताना जे पादचारी आपल्याला दिसत आहेत. मुंबईकडनं पुण्याच्या दिशेने येणारे नागरिक आणि पुण्याकडनं मुंबईला जाणारे नागरिक यांना रस्ता ओलांडण्यासाठी खरं तर या ठिकाणी पादचारी पूल असायला हवा, परंतु या चांदणी चौकामध्ये NDA road चांदणी चौकामध्ये असा कोणत्याही प्रकारचा पादचाऱ्यांसाठी पूल तयार करण्यात आलेला नाही. परंतु याच ठिकाणी नागरिक जे आपण पाहतोय तर धोकादायक पद्धतीने आपला जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मग जीवाची कोणतीही पर्वा न करता तर हा एक्सप्रेस हायवे असल्याने या रस्त्यावरनं कोणत्याही प्रकारच्या वाहनांसाठी सिग्नलही नाही आणि झेब्रा क्रॉसिंग पट्टीही या ठिकाणी मारलेल्या नसताना देखील नागरिक चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी रस्ता ओलांडत आहेत. खरं तर ह्या सर्व प्रकरणाला जबाबदार कोण असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो. परंतु आज लहान लहान मुलं घेऊन ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी रस्ता ओलांडताना आपल्याला दिसत आहे. त्याच वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बावधनगावचे युवा नेते सचिन बबनराव दगडे यांनी या ठिकाणी धोकादायक पद्धतीने रस्ता ओलांडत असताना नागरिकांचा जीव धोक्यात येत आहे ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर जर या ठिकाणी पादचाऱ्यांसाठी योग्य असा पूल जर तयार केला नाही तर शिवसेना पद्धतीने या ठिकाणी आंदोलन केलं जाईल आणि संबंधित विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना योग्य त्या पद्धतीने खरं तर समज दिली जाईल असं माय मराठी चॅनलशी बोलताना सचिन दगडे यांनी सांगितलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला समोर दिसतंय की चुकीच्या पद्धतीने नागरिक रस्ता ओलांडत आहेत. या ठिकाणी पादचाऱ्यांसाठी लवकरात लवकर एका पुलाची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून नागरिकांचा जीव धोक्यात येणार नाही आणि सुरक्षितपणे पादचाऱ्यांना रस्ता ओलांडता येईल. जर या ठिकाणी पादचारी पूल झाला नाही तर उबाठा गटाच्या सचिन दगडे यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तर प्रशासन या ठिकाणी एखाद्या पादचाऱ्याचा जीव गेल्यानंतर खरं तर या ठिकाणी रस्ता होणार आहे का, असाही सवाल या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे ठाकरे गटाचे अमित कुडले यांनी देखील हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. आपण पाहतोय हा चांदणी चौकामध्ये असणारा चारपदरी एक्सप्रेस हायवे आणि ह्या हायवेवरनं चुकीच्या पद्धतीने रस्ता ओलांडताना हे ज्येष्ठ नागरिक, महिला चुकीच्या पद्धतीने रस्ता ओलांडताना आपल्याला दिसत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.